राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य मातोश्री सौ इंदिराबाई केळकर यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी म्हणजे रामनवमी शके 1765 म्हणजेच इसवी सन 1843 आणि निर्याण तिथी माघ शुद्ध चतुर्थी शके 1884 म्हणजे गणेश जयंती इसवी सन 1963. बेळगाव जिल्ह्यातील कागवाड या गावात श्री नागेश सिद्धेश्वर फाटक हे गृहस्थ राहत होते. त्यांचा वकिलीचा व्यवसाय होता. त्यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं. बारशाच्या दिवशी या कन्येचं नाव रंगू असं ठेवण्यात आलं. या रंगूचं लग्नाचं वय झालं म्हटल्यावर श्री नागेश पंतांनी वरसंशोधन करण्यास प्रारंभ केला आणि यथावकाश या रंगूचा सांगली इथल्या श्री गोविंद अनंत केळकर तथा श्री मामा महाराज यांच्याशी कुरुंदवाड इथं फाल्गुन पौर्णिमेला थाटानं विवाह झाला. सासरी या रंगूचं नाव इंदिरा असं ठेवण्यात आलं. या इंदिरा म्हणजेच आमच्या परमपूज्य श्री मामा महाराजांच्या अधिकारसंपन्न पत्नी सौ इंदिराबाई केळकर होत. सौ इंदिराबाई या महान पतिव्रता होत्या. त्या उकडीच्या मोदकासारख्या गोऱ्या पान होत्या. साक्षात त्या इंदिरा देवी होत्या. आपल्या पतीनं अन्नग्रहण केल्याशिवाय त्या अन्नग्रहण करीत नसत. पतीचं सुख तेच आपलं सुख आणि पतीचं दुःख हेच आपलं दुःख असा त्यांचा आचार होता. सौ इंदिराबाईंना इसवी सन 1912 साली कन्यारत्न झालं. ही कन्या म्हणजे लक्ष्मीचा अवतार होती. या केळकरांच्या घरात लक्ष्मीला महत्त्व नसून नारायणाला महत्त्व आहे हे लक्षात घेऊन ही लक्ष्मीरूपी कन्या अकालीच निजधामाला गेली. याचं सौ इंदिराबाईंना फार दुःख झालं. त्यानंतर 7 वर्षांपर्यंत सौ इंदिरा मातांना पुत्रप्राप्ती झाली नाही. याची त्यांचे सासरे गुरुवर्य श्री अनंतराव केळकर यांना फारच चिंता लागून राहिली. आपल्या मुलाला पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून काही व्रतवैकल्य करावी का असा विचार त्यांच्या मनात आला.
त्यासाठी ते त्यांचे गुरु श्री लक्ष्मण दीक्षित यांचे पौत्र श्री शंकर भटजी नातू यांना विचारण्यासाठी गेले. त्यांनी उपमन्युकृत शिवस्तवाचा पाठ एक वर्ष करा म्हणजे तुम्हाला मनाप्रमाणे इप्सित साध्य होईल असं सांगितलं. त्याप्रमाणे श्री अनंतरावांनी माघ शुद्ध अष्टमी शके 1841 म्हणजेच इसवी सन 1919 इथपासून व्रतास प्रारंभ केला आणि त्याच वर्षी ते श्री मामा आणि सौ इंदिरा माता यांना बरोबर घेऊन रामेश्वरला जाऊन आले आणि आश्चर्य असं की सौ इंदिरा माता या गर्भवती राहिल्या. दरम्यानच्या काळात सौ इंदिराबाईंचे मामा श्री महादेवराव रानडे हे कुरुंदवाड गावी राहत होते. ते औरवाडच्या श्री वजीरबाबांचे भक्त होते. त्यांनी श्री वजीरबाबांना सांगितलं की माझ्या भाचीला अद्याप पुत्रप्राप्ती नाही. हे ऐकून श्री वजीरबाबा म्हणाले, महादेवा, तुझ्या भाचीची मुलगी ही लक्ष्मी होती. आपल्या आईच्या पोटी पुढे एक विष्णुभक्त जन्माला येणार आहे म्हणून ती निघून गेली. शोक करू नको, असा तुझ्या भाचीला माझा निरोप सांग. आता मी तुला एक खारीक देतो, ती तुझ्या भाचीला खायला दे. तिच्या प्रभावामुळे तुझ्या भाचीला विष्णुभक्त असा पुत्र होईल. ती खारीक घेऊन श्री महादेवराव घरी आले आणि ती खारीक त्यांनी सौ इंदिरा मातेंना खायला दिली. सौ इंदिरा माता या गर्भवती असतानाच त्यांनी श्री तात्यासाहेब कोटणीस महाराज यांच्याकडून अनुग्रह घेतला. अनुग्रहानंतर सौ इंदिरा मातेंनी नित्य साधन करण्यास प्रारंभ केला. सौ इंदिरा मातेंना सातवा महिना लागताच त्या प्रसूतीसाठी कुरुंदवाड गावी आपल्या श्री महादेव मामांच्या घरी गेल्या आणि सातव्या महिन्यातच श्रावण वद्य षष्ठी शके 1842 गुरुवार दिनांक 6 ऑगस्ट 1920 या दिवशी रात्री 2:10 सौ इंदिरा माता प्रसूत झाल्या. त्यांना पुत्ररत्न झालं आणि हे पुत्ररत्न म्हणजेच राम गोविंद केळकर तथा आमचे श्री दासराम महाराज केळकर. इसवी सन 1923 साली श्री मामांनी श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांना आपल्या घरी भोजनाचं आमंत्रण दिलं. सौ इंदिरा मातांनी घरी पंचपक्वान्नांचा बेत केला होता. इतर पदार्थांबरोबर वाटीत कवडीचं दही वाढलं होतं. श्री तात्यासाहेब महाराज भोजन झाल्यावर घरी गेले आणि त्यांनी घरच्या मंडळींसमोर इंदिरा मातेंनी वाढलेल्या दह्याची प्रशंसा केली. ते घरात म्हणाले की आपल्या घरी इतकं दूध दुभतं आहे तरी आपल्या घरी असं दही होत नाही. दही कसं लावलंय हे तुम्ही इंदिराबाईंना विचारून या.
याप्रमाणे घरची मंडळी सौ इंदिरा मातेंना विचारायला आली. सौ इंदिरा माता म्हणतात की मी नेहमीसारखंच विरजण लावून दही केलं होतं, पण आम्ही या दह्यात आमचं प्रेम मिसळलं होतं, म्हणून ते दही महाराजांना जास्त आवडलं. सौ इंदिरा माता या रोज श्री तात्यासाहेब महाराजांच्या कीर्तनाला जायच्या. आमच्या मामांनी त्यांना रोज 12 अभंग म्हणण्यास सांगितलं होतं. याप्रमाणे सौ इंदिरा माता या 12 अभंग रोज 13 वेळा म्हणायच्या. या 12 अभंगांच्या पठणामुळं त्यांना श्री तुकाराम महाराज सदेह वैकुंठास विमानात बसून चालले आहेत, जिजाबाई आणि श्री रामेश्वर भट्ट ओणवे होऊन आश्चर्यानं वर पाहत आहेत आणि तुळशीच्या मंजिऱ्यांचा सुगंध सगळीकडे दरवळला आहे असा दृष्टांत झाला. आणि आश्चर्य म्हणजे श्री रामनिकेतनमध्ये हा सुगंध साधनाचे वेळी बसलेल्या साधकांनाही आला होता. एक दिवस इंदिरा माता आपल्या पतींना म्हणजे मामांना म्हणाल्या, अहो मी साधनेला बसते ते बरोबर आहे का नाही ते बघा. श्री मामा हे पूर्ण अधिकारी असूनसुद्धा श्री मामा त्यांना म्हणाले, तुला अनुग्रह कुणाचा आहे त्यांना तू जाऊन विचार. त्याप्रमाणे एक दिवस सौ इंदिरा माता या श्री तात्यासाहेब महाराजांच्या घरी गेल्या. त्या महाराजांना म्हणाल्या की महाराज, मी साधनेला बसते ते बरोबर आहे का तेवढं सांगा. महाराज म्हणाले, बसून दाखवा. त्याप्रमाणे सौ इंदिरा मातांनी त्यांना साधनेला बसून दाखवलं. हे बघून महाराज म्हणतात, आजपर्यंत मला कुणी हाच महत्त्वाचा प्रश्न विचारला नाही, तुम्ही करताय ते अगदी बरोबर आहे. आणि त्याच दिवशीच्या कीर्तनात महाराजांनी हुरूप आला सूर लागला ऐटीत बसलो भजनाला या अभंगावर विवरण केलं. साधनेला हुरूप असेल तर सूर लागतो, मग ऐटीत साधन म्हणजे भजन होतं. हा होता परमपूज्य मातोश्री सौ इंदिराबाई केळकर यांच्या चरित्राचा भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.